तर नमस्कार मंडळी, या जेवायला. <laughs> आज काय आहे बघा, हे चिकन, हे ड्राय, ही भाजी, इकडं भाई राईस, तिकडं उकड, शिवांशसाठी स्पेशल उकड. चांगलं आहे का शिवांश? एक हे वर भातीवर.
पहिलं भाकर तर खाना.
मला खाऊन दे पटापट.
बरं ते हे पप्पाला बोलवा ना तुम्ही. फोन म्हणलं तुम्हीच करता फोन मग.
काही गरज नाही त्यांना बोलायची.
हा.
काहीच गरज नाही त्यांना बोलायची.
अहो, डोक्यावर परिणाम झालाय का? पागल झालात? मग झालं होतं पण तुम्ही नव्हतात म्हणून मी पप्पाला म्हणलं, पप्पा 5-10 मिनिटांनी या. पप्पा इथं कुठाला तरी खालच्या हॉटेलवर गेले ते.
आम्हाला काय करायचं?
आणून कुणी दिलंय?
काय झालं म्हणून आणलं तर?
आणलं तर काय झालं म्हणजे? अहो, त्यांना आणून दिले तर खायला तर बोलवत जा ना.
आज दिवसभर त्यांच्या घरी होतो मी, त्यांनी मला चारलं का मटन चिकन आणून?
अहो, आता त्यांनी नाही चारलं पण तुम्ही का तसं करताय?
माझ्या घरात जमत नाही अजिबात तसलं. हे घराचा मालक कोण आहे?
मग तू ते म्हणले होते ना, मालक तुम्ही नाही तर तुम्ही फक्त किरायदार आहेत. बरं ते असू द्या, पण ते काय म्हणले होते, तुम्ही तिकडं मी आणून देतो तिकडं करा. घरी पाऊस आणि चिखल होता म्हणून त्यांनी कॅन्सल केलं होतं घरचं.
त्यांचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही.
अहो पण
मला झोप खाऊन दे, माझं टाळकं हलवू का?
त्यांना बोलवा ना.
नाही, मी तुला धुईन.
त्यांना बोलवा म्हणा.
जाऊन दे, त्यांना बोला, त्यांना बोला, तुला खायचं का?
इथून पुढे त्यांच्या घरी जायचं नाही हा, अजिबात मग असले नखरे केले तर.
ना, अजिबात ते त्यांच्या दारावर असा पाऊल बी ठेवत नाही, त्यांच्या 1 किलोमीटरच्या लांबून जातो मी आता. बस का?
असं आहे का?
हम्म.
बर.
आणि त्यांना नाही ते कुणाला सांगायचं सांग, त्यांच्या बापाला सांग माझं नाव.
बाप तर नाही त्यांना, पण त्यांना सांगितलं ना मी, हे पप्पाला एवढं वाईट वाटत ना, असलं जावई कशाला केलाय म्हणून मी त्यांना चूक वाटन, त्यांना पश्चाताप वाटन. अहो, हे त्यांनी आणून दिले, तुम्ही गटागटा आणून दिलेलं खायला लागला तर त्यांना स्वतःला बोलवण्यात पाहिजे, तुम्हाला थोडी लाज वाटायला पाहिजे ना.
बरं, ते कॅमेरा बंद केला का तो?
केला.
हम्म.
त्याला पाणी द्या ना तेवढं गिलासात.
हम्म. त्यांना म्हणा फोन आला तर म्हणा थोडंसंच होतं म्हणायचं, संपलं.
हम्म. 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 त्यांनीच आणलं होतं आणि त्यांना माहित नाही काय?
मंगळवारी या, मंगळवारी या म्हणा.
मंगळवारी या म्हणजे त्यांनी आणलं होतं हो, त्यांना माहित नाही किती होतं, थोडं होतं जास्त होतं.
तर तेच म्हणतो मी त्यांना, म्हणा मंगळवारी या.
एवढं माणसाने नाही खालच्या दर्जाला जावं वय. माझा बाप आहे, मी मला सुद्धा खायचं नाही एक घास. माझ्या बापाला देत नाहीत ना, मला सुद्धा खायचं नाही.
नाही खायचं?
नाही खायचं, एक घास खाणार नाही तुमचा मटणाचा, चिकनचा.
मग खाऊ माझं, मी सकाळी खातो उरलेलं.
लाज वाटते का तुमच्या जीवाला? त्या पप्पाला फोन करून बोलवा हा तुम्ही.
तुला आता मराठी सांगतोय मी.
मी तुम्हाला मराठीत सांगते, गपचिप त्या पप्पाला फोन करा.
माझ्याकडे मोबाईल नाही, नाही तर केला असता फोन.
असं आहे का?
हम्म.
मी आणून देते ना मोबाईल.
तुझ्या कर ना.
मी करते ना, मी केलंय, पण त्यांना तुम्ही केलं जरा मान लागेल ना.
मी नसतो करीत, पण आले मी तर अर्धी शिळी भाकर दी आणि थोडा शेरवा दी, एखादा पीस दी आणि वाट लाव.
ही खरी तुमची लायकी. कॅमेरा चालू होता. ही तुमची खरी लायकी ना असली येते. स्वतः गेलं की ताजं तवानं नवं चिकन मटन अंडे लागतात आणि स्वतःच्या घरी एक दिवस यायचं म्हणलं पप्पाला तर शिळी भाकरी चारायला लागलात त्यांना.
अगं,
ते असे पडलेले नाही तुमच्यासारखे तुमच्या दारामध्ये. ते त्यांनीच दिलेलं बंबुऱ्या खा तुम्ही आता. खा.
पूर्ण ऐक ना माझं म्हणणं.
खा, त्यांनी दिलेलं खा.
त्यांना ते एक
ते एवढे लाचार नाही तुमच्या दारात येऊन पडायला. त्यांना घरदार सगळं आहे तिथं.
पूर्ण ऐक ना, त्यांना अर्धी भाकर शिळी देऊ नको, रसा देऊ नको, पीस देऊ नको. त्यांच्या पुढं गहू ना मांड. त्यांना म्हणा काय खायचं त्या, माझा सासरा आहे तो.
कॅमेरा थुरू म्हणलं की असं न नसला की तसं. कळालं तुमची असली येतं तुमची काय ती. जेव्हा गप्पा आता मी बोलू ते माझ्या बापाला बोलायचं असलं तर बोलू, नाही तर नाही बोलवायचं.